नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते हरणे येथील ग्रामसंघाच्या स्टॉलचं उद्घाटन. राष्ट्रीय खेळाडू समरीन बुरोंडकर हिचा खेड कबड्डी असोसिएशनच्या वतीने विशेष सत्कार. लायन्स क्लब खेड सिटी आयोजित लायन्स फेस्टिवलचे दोन जानेवारी रोजी होणार शानदार उद्घाटन. राज्यस्तरीय रोबोटिक्स स्पर्धेत रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांची बाजी. दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेकरता निवड. सुकिवली येथे वाघजाई एंटरप्राइजेस टाईल्स, ग्रेनाइट आणि सॅनिटरी या दालनाचा उद्घाटन संपन्न. आणि अलसुरे येथे गुरांच्या गोठ्याला आग. सविस्तर वृत्त. संघर्ष प्रभाग संघ हरणे यांच्यामार्फत दापोली तालुक्यातील हरणे येथे उभारण्यात आलेल्या चहा, नाश्ता आणि जेवणाच्या स्टॉलचं उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी दापोली तालुक्यात दरवर्षी पुणे, मुंबई येथून हजारो पर्यटक येतात. या पर्यटकांना कोकणी जेवणाचा आस्वाद आणि आनंद घेता यावा यासाठी संघर्ष प्रभाग संघ हरणे यांच्यामार्फत अनोखा उपक्रम राबवण्यात येतो. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती दापोली, संघर्ष प्रभाग संघ हरणे या प्रभाग संघाच्या अंतर्गत येणारे मनाली स्वयंसहाय्यता समूह, नारी शक्ती महिला ग्रामसंघ, एकता महिला ग्रामसंघ, प्रगती महिला ग्रामसंघ, पद्मावती महिला ग्रामसंघ यांनी एकत्रित मिळून हा उपक्रम राबवला आहे. अशा निरनिराळ्या उपक्रमांनी कोकणचं सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या उत्साहानं येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ होईल आणि एक प्रकारे अनेक हातांना रोजगार देखील उपलब्ध होईल असा विश्वास यावेळी आमदार योगेशदादा यांनी व्यक्त केला. पंजाब येथे झालेल्या सत्तरव्या वरिष्ठ महिला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाला कांस्य पदक मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारी समरीन बुरोंडकर हिचा विशेष सत्कार करण्यात आला. खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या वतीने नवभारत हायस्कूल भरणे येथे समरीनचा सत्कार करण्यात आला.
पंजाब येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत साखळी सामने आणि बाद फेरीतील सर्व सामन्यांमध्ये समरीन बुरोटकर हिचा प्रत्यक्ष सहभाग होता. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक राजेश डमडेरे यांचं विशेष मार्गदर्शन तिला लाभलं. या प्रभावी कामगिरीसह रत्नागिरी जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष सचिन कदम आणि कार्यवाह रवींद्र देसाई यांनी दूरध्वनीद्वारे तिचं विशेष अभिनंदन केलं. समरीन बुरोंडकर हिच्या खेळातून प्रेरणा घेत तालुक्यातील अन्य खेळाडूंनी देखील अशीच कामगिरी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर करावी यासाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या सर्व खेळाडूंना खंबीरपणे साथ राहील अशा भावना यावेळी तालुकाध्यक्ष सतीश उर्फ पप्पूशेठ चिकणे यांनी व्यक्त केल्या. तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी खेड कबड्डी असोसिएशनचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काय नाही, नऊ वर्षानंतर महाराष्ट्र राज्य हे भेटलं, कांस्य पदक भेटलं. ह्याच्या आधी कधी महाराष्ट्र से सेमी खेळला नव्हता. पहिल्यांदा ह्यावर्षी आणि ज्युनियर प्लेअरला घेतलं होतं. ज्युनियर प्लेअरला संधी दिली महाराष्ट्राने की ह्या प्लेअरकडून म्हणजे त्यांच्याकडनं ह्यांच्याकडनं काय अपेक्षित होत होतं असं. मग आम्हाला संधी दिली, त्या त्या संधीचा आम्ही चांगला वापर केला आणि आम्ही सेमीपर्यंत गेलो आणि महाराष्ट्राला कांस्य पदक मिळवून दिलं.
आपला खेड तालुक्यातील अ, एक अ, उत्कृष्ट अशी खेळाडू, आपल्या जिल्ह्याची नामवंत खेळाडू समरीन बुरोंडकर हिला अ, राज्यामध्ये खेळण्याची संधी मिळाली आणि महाराष्ट्र राज्याने नऊ वर्षानंतर सेमीमध्ये खेळून कांस्य पदक मिळवण्याची किमया केली. अ, ज्युनियर खेळाडूंना महाराष्ट्र राज्याने संधी देऊन त्या संधीचं सोनं करण्याचं काम आपल्या समरीन बुरोंडकर आणि त्या सर्व सहकार्याने राज्यातून केलं. यासाठी खेड तालुका कबड्डी असोसिएशन आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनचे तसेच राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी यांनी त्यांच्यावरती जो विश्वास दाखवला त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं आमच्या खेड तालुक्याच्या वतीनं, समरीन बुरोंडकरच्या वतीनं आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे दोन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या लायन्स फेस्टिवलचं उद्घाटन दोन जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेडच्या उपविभागीय अधिकारी राजश्री मोरे, पोलीस निरीक्षक नितीन भोयर, तहसीलदार सुधीर सोनावणे, प्रांतपाल P M J F Bhojraj Naik Nimbalkar उपस्थित राहणार आहेत. तरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन अध्यक्ष रोहन विचारे, कार्यक्रम प्रमुख पंकज शहा, सचिव सुरेश चिकणे, खजिनदार अनिल मोरे, उपकार्यक्रम प्रमुख राजेश जोयसर यांनी केलं आहे. तसेच लायन फेस्टिवलला पाच जानेवारी रोजी नृत्यांगना गौतमी पाटील हिची उपस्थिती लाभणार आहे. मात्र तिच्या चाहत्यांना तिला पाहण्यासाठी विशेष प्रवेश फी भरत आपली प्रवेशिका घ्यावी लागणार आहे अशी माहिती लायन्स पंकज शहा यांनी दिली आहे.
मी lion Pankaj Shah, Lions Club of Khed City माजी अध्यक्ष, लायन फेस्टिवल दोन हजार चोवीस प्रोजेक्ट चेअरमन.
लायन फेस्टिवल दोन हजार चोवीस नवीन वर्षाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी त्याचं नियोजन केलेलं आहे. लायन फेस्टिवल जानेवारी दोन तारीख ते जानेवारी सात तारखेपर्यंत या ठिकाणी संपन्न होणार आहे. यामध्ये आम्ही फूड फेस्टिवल असेल, त्यामध्ये आम्ही कंझ्युमर स्टॉल असतील, फूड स्टॉल असतील, आनंद मेळावा असेल, असं वेगवेगळे करमणुकीचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहेत. काही शाळांना या ठिकाणी निमंत्रित करून अन्नधान्याचं देखील वाटप करणार आहोत. हे सगळं करत असताना लायन्स क्लब आमचं एकच उद्दिष्ट आहे की भविष्यात डायलिसिस मशीन व आय हॉस्पिटलची निर्मिती करणं आणि जमणारा फंड, जो फंड राईज होईल तो पूर्ण फंड आम्ही डायलिसिस I हॉस्पिटलसाठी त्याचा यूज करणार आहोत. मी सर्व लॅ खेडवासियांना विनंती करतो की ह्या फेस्टिवलला आपण प्रत्येकाने भेट देऊन जी देणगी रुपयात तीस रुपये प्रवेशिका असेल ती खर्च करून कुठेतरी एक आपला हातभार ह्या डायलिसिस मशीनसाठी लावावा. या दोन ते सात तारखेच्या मध्ये पाच तारखेला सेलिब्रिटी जी आत्ता महाराष्ट्रामध्ये पूर्ण गाजत आहे ती नृत्यांगना गौतमी पाटील देखील या ठिकाणी हजेरी लावणार आहे. तरी पुन्हा एकदा मी से खेड पूर्ण खेडवासियांना आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने आपली उपस्थिती करून आम्हाला या ठिकाणी एक आपला खारीचा वाटा म्हणून प्रवेशिकेच्या माध्यमातून आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
खेड तालुक्यातील सुकिवली येथे लक्ष्मण शिवराम धाडवे, सूरज धाडवे आणि महेश धाडवे यांनी नव्यानं सुरू केलेल्या वाघजाई एंटरप्राइजेस टाईल्स, ग्रेनाइट आणि सॅनिटरी या दालनाचं उद्घाटन चिपळूण येथील उद्योजक वसंतदादा शेठ यांच्या हस्ते फीत कापून आणि खेड शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी देवाची आळंदी येथील हबप भागवत महाराज भारती यांच्यासह ग्रामस्थ आणि धाडवे कुटुंबीय उपस्थित होते. खेड तालुक्यातील अलसुरे येथील प्रकाश गणू राऊत यांच्या वाड्याला साडेबारा ते एकच्या सुमारास आग लागली. वाड्यामध्ये दहा म्हशी होत्या, त्यातील चार म्हशी वाड्यातच जळून गेल्या आणि एक म्हैस वाड्यातून बाहेर पडून मृत पावली. चार म्हशी नव्वद टक्के जळल्या आहेत आणि त्यातील एक म्हैस मात्र सुखरूप आहे. खेड अग्निशामक दलाच्या प्रयत्नानं आग विझवण्यात आली आणि गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि अन्य प्रशासकीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रशासकीय डॉक्टरांनी जळालेल्या गुरांवर उपचार केले. नव्वद टक्के जळालेली गुरं वाचवण्याचे चान्सेस कमी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दोन हजार चौदा साली घराच्या बाजूला असलेला वाडा जळला होता आणि त्यानंतर दोन हजार अठरा साली घर जळलं होतं आणि आता परत दोन हजार तेवीसला त्यांच्या वाड्याला आग लागली आहे.
श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई देवस्थान आंबये ग्रामदेवता पाषाण मूर्तीचा जीर्णोद्धार सोहळा दोन ते चार जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान संपन्न होणार आहे. यानिमित्त चार जानेवारी रोजी रात्री दहा वाजता समर्थकृपा प्रोडक्शन रत्नागिरी प्रस्तुत कोकणचा साज संगमेश्वरी बाज या तुफान विनोदी लोकनाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा आणि कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री देवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई देवस्थान आंबये यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजांतर्गत जिल्हा महामेळाव्यानिमित्त चिपळूण खेंड येथील कैलासवासी राधाताई लाड सभागृह येथे रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत सांस्कृतिक डान्स स्पर्धा दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा सोलो डान्स स्पर्धा गट आणि ग्रुप डान्स स्पर्धा गट अशा दोन गटात घेण्यात येणार असून वयोमर्यादा पंधरा वर्ष आणि वरील असणार आहे. विजेत्यांना आकर्षक रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत. सदर स्पर्धा वैश्यवाणी समाजासाठी मर्यादित असणार आहे. रात्री नऊ नंतर स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्गावरील असुर्डे येथील घाटात स्विफ्ट डिझायरची टेम्पोला मागून बसलेल्या धडकेत स्विफ्ट डिझायर चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला जखमी झाली आहे. सुनील आंबेकर असं मृत्यू झालेल्याचं नाव आहे, तर त्यांच्या पत्नी सेहल आंबेकर जखमी झाल्या. या अपघाताची माहिती मिळताच असुर्डेतील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख संदीपराव सावंत, चेतन नरळकर आदींनी घटनास्थळी धाव घेत जखमी स्नेहल आंबेकर यांना डेरवण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यास मदत केली. तर सावर्डे पोलिसांनी देखील घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अधिक तपास सावर्डे पोलीस करत आहेत. खेड तालुक्यात वृक्षतोड होत असल्याचं वृत्त अनेक पेपरने प्रसिद्ध केलं असून आता त्याचा पुरावा पुढे आलाय. लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीत शेकडो टन लाकूड साठा असल्याचं खेड तालुक्यात वृक्षतोड होत असल्याचा पुरावा मिळालाय. त्यामध्ये या लाकडाची लोटे औद्योगिक वसाहतीतील कारखान्यात आयात होत असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. लगतच्या माणी सवेणी गावांसह आजूबाजूच्या गावात बेसुमार वृक्षतोड होत असल्याचं वन विभागाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. त्यानुसार माणी गावात वन विभागानं दोघांवर कारवाई करत वृक्षतोडीसाठी वापरण्यात येणारं यंत्र जप्त केलंय. मात्र तरीही खेड तालुक्यात वृक्षतोड सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर औद्योगिक वसाहतीत केलेल्या पाहणीमध्ये एका कंपनीच्या संपूर्ण आवारात मोठ्या प्रमाणात लाकडाचा साठा केल्याचं दिसून आलं. कंपनी व्यवस्थापनाकडे विचारणा केली असता आमच्या उत्पादनासाठी लाकूड हाच कच्चा माल मोठ्या प्रमाणावर लागतो. दरमहा शंभर टन लाकूड आमच्याकडे विविध पुरवठादारांकडून येतं असं सांगण्यात आलं. खेड वन विभागानं एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड आणि साठा करण्याचा परवाना दिला आहे का असा प्रश्न यातून पुढे आलाय. झाडे लावा झाडे जगवा हे वाक्य फक्त भिंती रंगवण्याकरता आहे की काय असाही प्रश्न आता विचारण्यात येतोय.
इयत्ता दहावीनंतर engineering, B arch, medical, C A क्षेत्रात आपलं करिअर करण्याचं स्वप्न आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे रविवार दिनांक सात जानेवारी रोजी महाड, माणगाव, रत्नागिरी, चिपळूण, दापोली आणि खेड येथील विद्यार्थ्यांसाठी महाड, रत्नागिरी आणि खेड येथे Rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन सकाळी अकरा ते दुपारी दीड या वेळेत करण्यात आलं आहे. Rotary scholarship cum entrance test परीक्षेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आत्तापर्यंत दापोली, मंडणगड, चिपळूण, महाड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तालुक्यातील विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन J E E, NEET, J E E Arch, C A foundation, C S E E T यांसारख्या प्रवेश परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवून I I T, N I T, medical क्षेत्रातील नामांकित शासकीय महाविद्यालयात आपला प्रवेश निश्चित केला आहे. सदरच्या Rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन रविवार दिनांक सात जानेवारी रोजी महाड आणि माणगाव येथील विद्यार्थ्यांसाठी गुरुकुल अकॅडमी, धारिया पेट्रोल पंपाच्या मागे, मुंबई गोवा हायवे, चांभारखिंड, महाड, रत्नागिरी येथील विद्यार्थ्यांसाठी गोदुताई जांभेकर विद्यालय, रत्नागिरी बस स्थानकासमोर, तसेच चिपळूण, दापोली आणि खेड येथील विद्यार्थ्यांसाठी Rotary English Medium School Khed येथे सकाळी अकरा ते दुपारी दीड वाजता करण्यात आला आहे. सदर परीक्षेत प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर आपली नोंदणी करणं गरजेचं आहे. नोंदणी प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर सकाळी दहा वाजेपर्यंत उपस्थित राहावं. या परीक्षेस महाड, माणगाव, रत्नागिरी, चिपळूण, दापोली, खेड येथील अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन भरघोस यश संपादन करावं असं आवाहन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलं आहे.
Rotary Scholarship Cum Entrance Test twenty twenty-four. Get up to one hundred percent scholarship, up to fifty lakh worth scholarship to be won. Dream for G NEET, N D A Architecture and Rotary will make it come true. Shape your child's future with Rotary Academy Khed. Examination date the seventh of January twenty twenty-four. Venue Rotary English Medium School Khed, Gurukul Academy Mahad, Gondhutai Jambhekar Vidyalaya Ratnagiri.
शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी कोल्हापूर येथे आंतरराष्ट्रीय रोबोटिक्स चॅम्पियनशिप अंतर्गत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय रोबोटिक्स स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या प्रशालेचं नेतृत्व करत सुवर्ण, रौप्य पदकाला गवसणी घातली आहे. व्ही टी पाटील हॉल, कोल्हापूर येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेमध्ये राज्यभरातून अनेक संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये ज्युनियर लेव्हल गटामध्ये आरिशा यदमळ आणि अवधूत देसाई यांनी सुवर्ण पदक, तर सार्थक मोरे आणि वेदांत देवादिगा यांनी रौप्य पदक, मिडल लेवल गटामध्ये जमीर तडवी, आराध्य मेहता आणि शौर्य गवस यांनी सुवर्णपदक पटकावून यश संपादन केलं. या सर्व यशस्वीतांना उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांची दिनांक चौदा जानेवारी रोजी दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय रोबोटिक्स स्पर्धेसाठी निवड झाली आहे. वरील यशस्वी विद्यार्थ्यांना रोहन खेडेकर, तनुजा चव्हाण आणि प्रणित मेस्त्री यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दोन हजार चोवीस मध्ये अवकाशातील खगोल घटना अतिशय सुंदर आणि मनमोहक राहणार आहेत. नवीन वर्षात गूढ असणारं धूमकेतू आणि उल्का वर्षाव, सुंदर ग्रहदर्शन आणि युती प्रतियुती, पिधान, पौर्णिमा, ब्ल्यू मून, सुपरमून आणि सूर्य आणि चंद्रग्रहण बघायला मिळणार आहेत. दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ दहा धूमकेतू सूर्याच्या जवळ येत असले तरी त्यापैकी पाच धूमकेतू पृथ्वीच्या थोडे जवळ येतील तेव्हा साध्या दुर्बिणीनं किंवा द्विनेत्रांनी बघण्याची संधी आहे. यातील दोन धूमकेतू साध्या डोळ्यांनी दिसण्याची शक्यता आहे. सूर्य आणि चंद्रग्रहण हे अवकाशातील सर्वाधिक सुंदर आणि कुतूहलाच्या घटना आहेत. परंतु पुढील वर्षी भारतातून केवळ एक खंडग्रास ग्रहण दिसेल आणि तेही केवळ पश्चिम भारतातून दिसणार आहे. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.